Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्रात मराठा समाजाचे आंदोलन संपत नाही तोवर बंजारा समाज आंदोलनाच्या तयारीत दिसून येत आहे. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी जळगावात बंजारा समाजाकडून हैदराबाद गझेटचा हवाला देत ST प्रवर्गातून आरक्षणाची मागणी करण्यात आली आहे. यावेळी समाज बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्ता अडवून सरकारविरोधात जोरदार घोषणा देत आपली नाराजी व्यक्त केली व बंजारा समाजातील शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आणि आंदोलनाचे नेतृत्व करणारे सुभाष देशमुख जाधव यांनी निवेदन दिल्यानंतर आंदोलनकर्ते समाज बांधवांना आरक्षणाचं महत्त्व समजावून सांगितलं आणि पुढील आंदोलनासाठी तयार राहण्याच्या सूचना देऊन आपापल्या गावाकडे शांततेने जाण्यास सांगितलंय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अकबर पटेल.
नमस्कार, वंदे महाराष्ट्र TV न्यूजमध्ये मी अकबर पटेल. आपण आता उभे आहोत कलेक्टर ऑफिसजवळ आणि बंजारा समाजाच्या मार्फत इथं कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात आलं, जे त्यांची मागणी आहे STतनं आम्हाला आरक्षण पाहिजे हैदराबाद गॅझेटनुसार. आपल्यासोबत सर आहेत, आपण अगोदर त्यांचं नाव समजून घेऊ आणि मग त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू.
मी सुभाष देशमुख जाधव, सेवानिवृत्त गटविकास अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी. या ठिकाणी जे आपण बघितलं विषय ST आरक्षणामध्ये बंजारा समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळावं. खऱ्या अर्थाने आपण बघितले की सकाळपासूनच संपूर्ण जिल्हाभरातून या ठिकाणी समाज बांधव जमा झालेले आहेत. आमच्या महिला किती आलेल्या आपण बघा. याचं कारण एकच आहे की जे 4 दिवसापूर्वी विषय घडलेला आहे महाराष्ट्रामध्ये की आदरणीय जरांगे साहेबांनी हैदराबाद गॅजेटमध्ये जे आरक्षण आहे त्यानुसार मराठा समाजाला या ठिकाणी कुणबी या शब्दाला धरून या ठिकाणी आरक्षण मिळावं म्हणून त्यांचा GR निघाला. आमच्या गोरबंजारा समाजाची संपूर्ण भारतातून पहिल्यापासूनच ही मागणी राहिलेली आहे की आमच्यावर अनादी कालापासून, ब्रिटिश काळापासून या ठिकाणी आमच्यावर अन्याय होतोय, तो अन्याय कधी दूर होईल? आपण जर बघितलं की मागील वर्षी पोहरादेवीला सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब या ठिकाणी आले होते आणि आमचा एक मोठा या ठिकाणी कार्यक्रम झाला होता. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की या ठिकाणी संपूर्ण भारतातून ज्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये संपूर्ण राज्यातून बंजारा समाजाला या ठिकाणी आरक्षण दिलं गेलं आहे, आंध्र प्रदेशमध्ये असेल शेड्यूल ट्राईब, तामिळनाडूमध्ये SC, तर हे आरक्षण आपण दूर करू आणि इंदाते आयोग ज्यांनी घुमंतू जनजातीसाठी या ठिकाणी जे शिफारशी केलेले ते लागू करू आणि संपूर्ण भारतामधून या ठिकाणी बंजारा समाजाला एकच आरक्षण या ठिकाणी एकच संवर्ग दिला जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली होती. म्हणून मी पुनश्च या ठिकाणी प्रशासनाला विनंती करेन की आम्हाला ST आरक्षणातून या ठिकाणी आरक्षण द्यावं, ही महत्वाची भूमिका आहे समाजाची.
आंदोलक कुठून आलेत सर हे?
हे संपूर्ण जिल्हाभरातून, तांड्यातून, गल्ली बोळातून, या ठिकाणी वाड्या वस्तीवरून आमच्या भरपूर महिला, आमचे युवक या ठिकाणी बघताय, भरपूर लोक आता बरेचसे लोक समजा कमी झाले असतील, आमचं निवेदन देणं झालं, या ठिकाणी खूप लोक आलेले आहे आणि संपूर्ण गावामध्ये आमच्या नायक कारभारी जे आमचे पद आहेत त्या ठिकाणी बैठक चालू आहे आणि त्यांची एकच विचारमंथन चालू आहे की बंजारा समाजाला ST मधून आरक्षण संपूर्ण भारतामध्ये मिळावं.
आता तुमचं निवेदन स्वीकारलेलं आहे सर?
निवेदन आमच्या अतिरिक्त
बरं, पुढचं तुमचं आंदोलनाची दिशा काय असणार?
उद्या आम्हाला आता हे आम्ही आरक्षणाचं निवेदन दिलेलं आहे, याची कारवाई या ठिकाणी शासन काय करतं आणि मागील काळात
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.